ही योजना राज्यात लागू करण्यात आली असून त्यानुसार प्रत्येक शाळेतील विद्यार्थ्यांना एकाच गणवेशाची सक्ती आणि वाटप करण्यात येत आहे. मात्र देशाचा स्वातंत्र्य दिवस अवघ्या दोन दिवसावर आला असताना अद्यापही जिल्ह्यातील अनेक शाळांमध्ये हजारो विद्यार्थ्यांना गणवेश मिळालाच नाही किंवा आकारानुसार न मिळाल्याने विद्यार्थ्यांची मोठी तारांबळ उडाली आहे. या सर्व प्रकाराची दखल घेऊन ही समस्या दूर करावी अशी मागणी maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अभिजित नानवटकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. याप्रसंगी मनसे जिल्हाध्यक्ष देवा शिवरामवार, मनसे शहर अध्यक्ष अमित बदनोरे, यश शिंगारे, अंजनेश कालंकार, दर्शन साईराम कवडे, अमितेश आडे, साहिल जतकर, हेमंत दुर्गे, दर्शन जांभुरे यांच्यासह maharashtra नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडं एक राज्य एक गणवेश या विषयावर निवेदन दिलं. आम्ही बघितलं आहे यवतमाळ जिल्ह्यात बरेच शाळांमध्ये अशा निकृष्ट दर्जाचे गणवेश देण्यात आलेले आहे. हा एक मुलीचा ड्रेस आहे शाळेचा. या ड्रेसचा शर्ट आणि बाकीचा भाग हा एकत्र शिवून दिलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीनं भ्रष्टाचार चाललेला आहे. एक छोट्याशा कपड्यासाठी विद्यार्थ्याच्या जर अशा पद्धतीनं भ्रष्टाचार करण्यात येत असेल तर ही गंभीर बाब आहे. आता मुलाचा पॅन्ट आहे, हा पॅन्टचा अर्धा कपडा वेगळा आहे आणि अर्धा कपडा वेगळा आहे. अशा पद्धतीनं निकृष्ट दर्जाचे कामं करून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक जीवनाशी हेळसांड करण्याचं शासन काम करत आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि अशा पद्धतीनं ज्या कंट्रॅक्टदाराला हे कंट्रॅक्ट देण्यात आलेला आहे आणि संबंधित विभागावर तात्काळ गुन्हे दाखल करून यांच्यावर कारवाई करण्यात यावी ही आमची विनंती आहे. अर्ध्या शाळांमध्ये तर गणवेशच पाठवण्यात आलेले नाही आहे. उद्या दोन दिवसांनी पंधरा ऑगस्ट आलेला आहे. पंधरा ऑगस्ट आलेला असताना विद्यार्थ्यांना घालायसाठी गणवेशही उपलब्ध नाही आहे. अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांसोबत हेळसांड केल्या जात आहे. तरी तात्काळ अशा संबंधित विभागावर गुन्हे दाखल करण्यात यावे आणि तात्काळ कारवाई करण्यात यावी ही आमची maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने मागणी आहे.
maharashtra T V twenty four करिता अक्रम दिवान, यवतमाळ.